नमस्कार मैत्रिणींनो, कधी असं वाटतं का की आज काहीच काम नाही, पण वेळ मात्र वाया जातोय? घरची कामं संपतात, मुलं शाळेत जातात, नवरा ऑफिसला जातो आणि आपण मात्र मोबाईल हातात घेऊन इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप स्क्रोल करत बसतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, रिकाम्या वेळेचा असा उपयोग करा की ज्याने तुमचं आयुष्य थोडं तरी बदलेल आणि तुम्हाला स्वतःवर थोड्या दिवसांनी प्राऊड फील होईल. तर मग रिकामा वेळ म्हणजे काय? खरं सांगू, आपल्याकडे रिकामा वेळ नसतोच, आपण तो ओळखत नाही. चहा पिताना 15 मिनिटं, मुलं झोपल्यावर अर्धा तास, 1 तास, काहींचे मुलं 2 तास झोपतात. तीच दुपारची शांत वेळ, रात्री झोपण्याआधीचे 20 मिनिटं जे की तुम्ही मोबाईल स्क्रोल करत बसतात. हा वेळ छोटा वाटतो, पण हाच वेळ एकत्र केला तर दररोज 1 ते 2 तास तयार होतो, होतो म्हणजे होतोच. तर त्या वेळेची स्वतःवर गुंतवणूक करा. रिकामा वेळ मिळाला तर सर्वात आधी स्वतःसाठी काहीतरी करा, मग ते काहीही असो. नवीन स्किल शिका. जर तुमच्या शिक्षणाला बरीच वर्ष झाले असतील आणि आता तुम्ही अपडेट नसाल, अगदी कम्प्युटरवर विंडो 7 पासून आता विंडो 10, 11 पर्यंत येऊन गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही अपडेट व्हा, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत तुम्ही अपडेट व्हा, मग ते काहीही असो, अगदी स्किल शिकण्यापासून असो किंवा मग फॅशनपासून असो किंवा अगदी कपड्यांपासून असो किंवा मग इंग्लिश स्पीकिंग. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्याच भवितव्यासाठी तुम्हाला जर काही शिकायचं असेल किंवा स्वतःसाठी शिकायचं असेल तर थोडे थोडे इंग्लिश स्पीकिंगचेच क्लास लावा, ऑनलाईन का असेना, नाहीतर मग टीव्हीवर पहा. सिलाई, जर तुम्हाला तुमचं स्वप्न राहून गेलं असेल शिलाई, ब्युटी पार्लर वगैरे शिकायचं, तर त्याचे क्लास लावा किंवा यूट्यूबवर देखील भरपूर सारे व्हिडिओज त्याचे भेटतात, तर ते पहा. कुकिंग टिप्स, एडिटिंग शिका, जे की आजकाल भरपूर ट्रेंडिंगवर चालू आहे. लक्षात ठेवा, ज्ञानावर खर्च केलेला वेळ कधीच वाया जात नाही. आणि पुढची गोष्ट आहे तर तो म्हणजे पैसे. रिकाम्या वेळेतून पैसे कसे कमवायचे? आजच्या काळात घरबसल्या कमाई शक्य आहे. YouTube channel, Instagram page, Meesho affiliate marketing, online teaching, home baking, cloud kitchen, craft business. सुरुवात छोटी करा, पण सातत्य ठेवा. आज 100 रुपये मिळतील, उद्या 1000 आणि कदाचित परवा 10,000 देखील मिळू शकतात. पण सुरुवात करा. मानसिक शांतीसाठी थोडासा वेळ द्या. रिकामा वेळ म्हणजे फक्त आणि फक्त मोबाईल किंवा टीव्ही नाही, तर रिकामा वेळ म्हणजे फक्त काम किंवा पैसा नाही, तर रिकामा वेळ हा तुमच्या मेंटल पीसवर म्हणजे मानसिक शांती देखील तुम्ही त्याला घालू शकतात. ध्यान, थोडा व्यायाम, शांत संगीत, स्वतःशी संवाद. जर मन शांत नसेल तर काहीच टिकत नाही. त्यामुळे सर्वात आधी जर यावर तुम्हाला हा रिकामा वेळ खर्च करता आला तर नक्कीच करा. मोबाईलचा वापर शहाणपणाने करा. मोबाईल वाईट नाही, पण त्याचा अतिवापर मात्र खूप जास्त घातक आहे. तासन तास रील्स पाहणं, निरुपयोगी गॉसिप्स, दुसऱ्यांचं आयुष्य पाहून दुःखी होणं, स्टेटस पाहणं, रील्स पाहणं, त्या असे करत आहेत पण आपण असे नाही करत, आपल्याला फिरायलाच वेळ नाही भेटत, आपलं आयुष्यच असं का जात आहे, आपण यातून फक्त आणि फक्त निगेटिव्हिटी घेत असतो. तर मोबाईल तुमचा मालक नाही, तो तुमचा नोकर असला पाहिजे. तर तुम्ही रिकामा वेळेचा उपयोग लर्न, क्रिएट आणि अर्निंगसाठीच केला पाहिजे असं मला तरी वाटतं. रोजचा छोटा बदल तुम्ही करा. आज ठरवा, रोज फक्त 30 मिनिटं स्वतःसाठी देणार, मोबाईलचा योग्य वापर करणार, हेच एक ध्येय ठेवा. लहान पाऊल म्हणजेच मोठा बदल घडत असतो. तर तुम्हाला माझी ही छोटीशी माहिती रिकाम्या वेळेबद्दल आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जर अजून रिकाम्या वेळात काय काय करू शकतो याबद्दल व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये पार्ट 2 असे कमेंट करा, म्हणजे मी यावर अजून एक व्हिडिओ आणेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि लक्षात ठेवा, रिकामा वेळच तुमचं आयुष्य बदलवू शकतो. पुन्हा भेटू नवीन विषयासह. धन्यवाद.